नाहीये. तुम्हाला बाय नाही ठेवायचं ना, नका ठेवू, पण माझे मला पैसे देऊन टाका पटकन.
थांबा, ऐका. ऐका, ऐका माझं, ऐका. तुम्ही मला एकदा बोलू द्या, मग तुम्ही बघा तुम्हाला काय करायचं.
मला ऐकायचं नाही कोणाचं, बस. आता एवढं 2-3 महिन्यात आम्ही एवढी घाण काढली, ते गेलं कुणाकडं?
तुम्हाला एक्स्ट्रा एक्स्ट्रा 500 रुपये कशासाठी देऊ मी तुम्हाला? तुम्हाला 1800 रुपये दिले होते.
हा?
आज तुम्हाला 500.
400 रुपये द्या, 100 रुपये कट करा. नाही ना, मग मी जाणार नाही.
नाही, कट करायचा संबंध नाही.
नाही जाणार.
ऐका काकू, एकदम.
नाही नाही, पैसे द्या, मग माझे मी जाईल.
कशाचे देऊ मला बोला तर सरी.
मला माहिती नाही बघा.
कशासाठी पैसे देऊ? तुम्हाला 1800 दिले होते ना तुम्हाला.
कसले पैसे म्हणजे तुम्ही ऐकून घ्या. मी ह्याला सांगून गेले होते.
आज सकाळी आज सकाळी तुम्हाला 1800 रुपये दिले होते ना त्यांनी?
कसले 2000 रुपये दिले कुठे?
1800.
किती रुपये?
1800 रुपये दिले त्यातले 500 रुपये कट केले का नाही?
दिले ना. आपला आपला 1800 रुपये ठरला होता ना.
1,500 300 रुपये दिले, ते काय 1800 रुपये झाले का?
मग किती? 1,500 आणि 300 रुपये 1800 होते ना.
दीड हजार 1,500 300 दिले.
1,500 आणि 300 1800च होतात ना. असं काय करताय तुम्ही?
मग 1800 रुपये द्यायला पाहिजे नव्हते ना?
1800 दिलं ना.
नाही दिले 1800.
एक सेकंड भाई, कितने दिए?
1,500 आणि 300.
1800 रुपये.
500च्या तीन नोटा होत्या, 200ची एक नोट होती आणि 100ची एक नोट होती.
ऐका ऐका, दोन ऐका. 500चे तीन नोटा दिल्या ते मी कबूल करते.
हा.
पण 300, 1,500 हा, पण ते 300 रुपये दिले होते, 1,500 300.
मग 1800च होतात ना.
1800.
हा, मग 1800 द्यायला पाहिजे ना मग.
1800 दिले ना तुम्हाला.
अरे काय
1800 नाही दिले.
अरे 1,500 आणि 300 किती होते बाबू?
नाही.
1800ची नोट
1,500.
कॅल्क्युलेटर लेके कॅल्क्युलेटर लेके कॅल्क्युलेटर लेके जा.
1,500 1,300 दिल्यात.
हे भगवान, एक नहीं नहीं, यहाँ पे दिखाते ना.
फोन दे जरा. हे बघा काकू.
स्पेशल कॅल्सी है.
हे बघा, तुम्हाला 1,500 दिले होते.
ते मला त्यातलं काय कळत नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
मग तुम्हाला कसं कळलं तुम्ही?
तुम्हाला कळतं का हे सांगा मग.
500ची एक नोट 500, 500ची दोन नोट 1000.
500चे, हे बघा, 500चे तीन नोटा.
1,500.
1,500 झाले.
1,500 झाले.
ऐका, ऐका.
हा, हा, हा.
नाही, यांनी दिलं का?
हा.
हा, 1,500 तीन नोटा आणि 300.
100ची तीन नोटे.
मम्मी मम्मी.
2 मिनिट, 2 मिनिट, त्यांना सांगू दे, त्यांना सांगू दे, त्यांना सांगू दे.
ऐका ऐका, 2 मिनिट ऐका.
हा.
1,500तनं 300, 1,500 रुपये तीन नोटा दिलत्या.
हा.
मी खोटं बोलत नाही आज.
बरोबर, हा.
बुधवार आहे. मी खोटं मला आवडत नाही.
बरोबर, बरोबर.
हा.
मला पण आवडत नाही.
1,500तनं तीन नोटा दिलत्या.
बरोबर.
आणि ते 200, 300, 300 आणि तीन नोटा दिलत्या, फक्त 300च्या तीन नोटा.
बरोबर, मग किती झाले?
किती झाले ताई?
किती झाले?
बोला.
तुम्ही सांगा ना किती झाले?
1,500 म्हणजे 1500 प्लस 100 केलं तर 1600 आणि 200ची नोट दिली एक हजार आठशे.
200 300च्याच नोटा दिलत्या, 300च्याच.
300च्या नोटा दिला 1,500 आणि त्यावर आणखी अरे कसं?
मग 500 रुपये द्यायला पाहिजे ना.
1800 म्हणजे किती असतात हे सांगा.
1800 म्हणजे किती?
1800 म्हणजे किती असतात हे सांगा. हे त्यांना त्यांच्याकडून समजू दे आपल्याला.
1800 म्हणजे 1000 आणि 800, बरोबर?
800 रुपये नाही दिले मला, 800 रुपये दिलेच नाही.
2 मिनिट, 2 मिनिट. 1800 म्हणजे किती असतात आम्हाला पण माहित नाही ऍक्च्युली.
किती होते 1800 म्हणजे?
1800 म्हणजे किती होतात सांगा, तुम्हीच सांगा आम्हाला.
1800 तुम्ही दिलेच नाही.
किती होते?
किती होतात 1800 म्हणजे हे सांगा.
नंबर.
1800.
आमचं काय फोटो काढून हे करता का?
फोटो नाही काढत आहे.